हे पडलं नाही पाहिजे हा, नीट लावा.
हो हो.
काय रे मुलांनो, काय करताय?
ताई, हा माझा त्रिकोण बघा किती छान झालाय.
ताई, माझा त्रिकोण प्रतीकपेक्षा मोठा आणि वेगळा आहे. ताई, माझा पण त्रिकोण छान आहे.
हो हो, सगळ्यांचे त्रिकोण छान आहेत आणि वेगवेगळे आहेत. पण जरी ते सगळे त्रिकोण वेगळे असले तरी सगळ्यांमध्ये काहीतरी साम्य आहे बरं का.
कोणतं साम्य ताई?
कोणतं साम्य ताई?
तेच आपण शोधूया. तुम्ही पताका बनवायला कंपास पेटी आणली असेल ना, ती घ्या बरं.
हो ताई.
हम्म, चला आता आपण एक गंमत करूया. प्रतीक, तुझ्या कंपास पेटीतले कोन मापक घे बरं. हा, आता तुम्ही कोन कसा मोजायचा हे शिकलाय, मग आता त्याचा उपयोग करून आपण कोन मोजूया. हम्म हम्म आता अशाच प्रकारे अमित आणि प्रिया, तुम्ही तुमच्याकडच्या त्रिकोणाचे कोन मोजा बरं. आता आपण तुमच्या तिघांची निरीक्षणं एकत्र नोंदवूया. हम्म प्रिया, तू सगळं एकत्रित कर बरं.
हो, लिहिते की. कोन ए नव्वद अंश, कोन बी चाळीस अंश, कोन सी पन्नास अंश,
कोन पी साठ अंश, कोन क्यू साठ अंश आणि कोन आर साठ अंश.
एक्स बरोबर पन्नास अंश, वाय बरोबर शंभर अंश, झेड बरोबर तीस अंश. ताई, असं झालं.
या तीन कोनांची बेरीज करा.
ए बरोबर नव्वद अंश, बी बरोबर चाळीस अंश, सी किती येतोय? पन्नास अंश. एकशे ऐंशी अंश.
ताई, माझी पण एकशे ऐंशी अंश.
ताई, माझी पण एकशे ऐंशी अंश.
बरोबर.
आपल्या सगळ्यांचे त्रिकोण तर वेगळे वेगळे होते.
आपल्या सगळ्यांच्या त्रिकोणाच्या कोनांची बेरीज एकशे ऐंशी अंश आली. किती भारी आहे रे हे.
आता आपण अजून एक गंमत करूया. हा, तुमच्यामध्ये कागद कापण्याचं कौशल्य कोणाकडे किती आहे ते बघूया. कोण छान व्यवस्थित कागदाचं कातरकाम करतो ते आपण बघूया.
आता काय करायचं आम्ही?
एक काम करायचं आपण, आता त्रिकोणाचा जो कोन आपण मोजला तो कोन आपण कापूया.
कोन कापायचा? कसा कापायचा?
मला येतं, मी दाखवते.
अरे आता आपण पताका नाही का कापल्या, तसेच आपण कोन कापायचे. अरे वा, अगदी व्यवस्थित कापले ना, शाबास.
आम्ही पण कापतो.
हा, आता मी कापतो.
आता ते कापलेले कोन एकत्र जुळवा बरं. हम्म, काय दिसतंय? मग या तिन्ही कोनांची बेरीज किती येते हे कळलं की नाही?
हो, कळलं.
हो, सरळ कोन म्हणजेच एकशे ऐंशी अंश. त्रिकोणाच्या तीनही मापांची बेरीज एकशे ऐंशी अंश असते.
पण याचा उपयोग आम्हाला कुठं करता येईल बरं?
आता एक वही घ्या, मी एक प्रश्न सांगते हं, तो ऐका आणि तो सोडवा.
हो, लिहिते.
आता एक त्रिकोण ए बी सी असा आहे. हम्म त्याचा कोन ए, त्याचे माप पंचेचाळीस अंश, कोन बी बरोबर चाळीस अंश आहे. तर तो त्रिकोण कोणत्या प्रकारचा असेल ते सांगा बरं.
आपल्याला दोन कोणांची मापं माहिती आहेत, पण तिसऱ्या कोणाचं माप माहीत नाही आहे. मग ते आधी शोधू. चाळीस अंश अधिक पंचेचाळीस अंश बरोबर पंच्याऐंशी अंश. त्रिकोणाच्या तीन कोणांच्या मापांची बेरीज एकशे ऐंशी अंश. एकशे ऐंशी अंश वजा पंच्याऐंशी अंश बरोबर पंच्याण्णव अंश. म्हणजे तिसरा कोन पंच्याण्णव अंश. म्हणजे चाळीस अंश अधिक पंचेचाळीस अंश अधिक पंच्याण्णव अंश ह्याची बेरीज केली की एकशे ऐंशी अंश. म्हणजे हा विशाल कोन त्रिकोण.
शाबास. चला मुलांना, आता तुम्हाला हे कळलं ना?
हो.
आता आपण पताकांचं काम करूया आणि ही सगळी सजावट पूर्ण करू, चालेल?
हो.
चला, आपण काय शिकलो? कोणत्याही त्रिकोणाच्या तीन कोनांच्या मापांची बेरीज ही एकशे ऐंशी अंश असते. स्वाध्याय. त्रिकोण ए बी सी मध्ये कोन ए बरोबर चाळीस अंश, कोन बी बरोबर नव्वद अंश, तर कोन सी चे माप काढा बरं. आकृतीत दाखवल्यानुसार कोनांची मापं दिली आहेत. तर त्रिकोण एल एम एन चा प्रकार ओळखा.